नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे बापूसाहेब शिवाजी देवरे अभियांत्रिकी महाविद्यालय व तंत्रनिकेतन विद्यार्थ्यांचा विविध कलागुणांचा आविष्कार असणाऱ्या दोन दिवसांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा अर्थात स्पंदन दोन हजार बावीस या वार्षिक स्नेहसंमेलनाचा भव्य शुभारंभ प्राचार्य डॉक्टर हितेंद्र ठाकूर तसेच तंत्रनिकेतन प्राचार्य प्रमोद कचवे यांच्या प्रमुख उपस्थित उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्पंदन दोन हजार बावीसचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर अभिजित मोरे, प्राध्यापक डॉक्टर शैलेश देवरे, प्राध्यापक हर्षल देशमुख, प्राध्यापक संजय हिरे, प्राध्यापक शोएब काजी, अभियांत्रिकी व तंत्रनिकेतनचे सर्व विभाग प्रमुख, रजिस्ट्रार जे एस पाटील, प्राध्यापक कुणाल पाटील, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद, आनंद कुलकर्णी आदी उपस्थित होते. अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य दाखवत प्रत्यक्ष प्रॅक्टिकल करून सर्व कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांचे मने जिंकली. उद्याही संध्याकाळी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, असे प्राध्यापक डॉक्टर हितेंद्र पाटील यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
तेरे भूल गए हम तो सारे जिंदगी के गम, बख्शे देंगे पूरे दर्शन साक्षात सामने, जैसे हनुमान को दिए श्री राम ने। भक्ति भक्ति में मिलके सारे आज बोले, हर हर महादेव महाकाल बम बोले, बम बोले, बम बोले, बम बोले, बम बम बोले, बम बम बोले, बम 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 बोले.
आमच्या महाविद्यालयात ह्यावर्षी स्पंदन दोन हजार बावीस या महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा विद्यार्थ्यांचा ॲन्युअल सोशल गॅदरिंग म्हणून आपण साजरा करत असतो. यात अभियांत्रिकी महाविद्यालय तसेच तंत्रनिकेतन येथील प्रत्येक ब्रँच वाईज विद्यार्थ्यांचे संघ सहभागी होत असतात.
ह्या सर्व संघांमध्ये प्रत्येक संघाला वीस वीस मिनिटाचा आपण वेळ देऊन त्यांचे विविध कला गुणांना वाव देण्यासाठी आपण त्यांना एक टाईम लिमिट दिलेलं असतं. आज सात संघ सहभागी होत आहेत आणि उद्या संध्याकाळी सहा ते दहा ह्या वेळेत पुन्हा इतर उरलेले सात संघ सहभागी होतील. आणि मागील दोन वर्षापासून अ, कोरोना ह्या संकटामुळे आमचं हे स्पंदन गॅदरिंग झालेलं नव्हतं, परंतु ह्या वर्षी सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे व हिरिरीने याच्यात सहभाग घेऊन हे गॅदरिंग मोठ्या प्रमाणावर साजरे करण्याचं ठरवले आहे. आमच्या संस्थेचे चेअरमन माननीय सुभाषदादा देवरे यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कम कमिटी स्थापन करून या स्पंदन अ, गॅ- गॅदरिंगचे नियोजन केलेले आहे आणि ते उत्स्फूर्तपणे आम्ही आज सादर करीत आहोत. धन्यवाद.
किती दिवस चालणार?
दोन दिवसासाठी आहे. दिवसभर विद्यार्थी त्यांचे डे साजरे करतात आणि सायंकाळी कल्चरल नाईट असते. असा हा दोन दिवसाचा सोहळा आहे.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.